तर फायनली मी आलेलो आहे बघा इकडे कर्णपुराच्या जत्रा या ठिकाणी. तर खूप लोकांचे कमेंट आले होते की व्हिडिओ बनवा, व्हिडिओ बनवा म्हणून. तर सध्या मी वरतूनच व्हिडिओ बनवत आहे, आतमध्ये काही जाणार नाही आज. आणि बघा खूप असा परत नव्याने चालू झालेला आहे. 2025चा हा जत्रा आहे. आणि क्या बात आहे, खूप सारे राईड्स पण आलेले आहेत, काही काही नवीन राईड्स पण आहेत, ते पण आपण कव्हर करू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तात्पुरता हा फक्त एक ट्रेलर आहे आपल्यासाठी की जत्रा चालू झाली म्हणून. आणि ऑलमोस्ट सगळे पाळणे चालू झालेले आहेत. मागच्या वर्षी काही पाळणे चालू चालू नव्हते झाले स्टार्टिंगला, पण ह्यावेळी झाले. आणि गर्दी थोडी कमी आहे बघा. तर येत असाल तर तुम्ही उद्या परवा येऊ शकता, म्हणजे गर्दी कमी असेल फॅमिलीसोबत. तर नंतर येशाल तर खूप जास्त गर्दी होऊन जाईल. तर आपण येऊया लवकर लवकरच. आणि बघा इकडे पार्किंगची व्यवस्था आहे. इकडे आपले पोलीसवाले बघा नेहमीसारखे या ठिकाणी उभा राहतात रक्षणासाठी. आणि हा आम्ही तुमचा होस्ट. तर करूया लवकरात लवकर मिळू, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तो पण सबस्क्राईब करा जास्तीत जास्त. तुम्हाला मी एकदम चांगले चांगले अपडेट देईल, कुठली राईड कशी खेळायची, किती तिकीट्स आहे, सगळे राहतील नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टाटा.